स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुमचं एकदा नवीन छानशा व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघा बऱ्याचशाच वेळेला आपल्याकडे अशा ब्लाऊजच्या ह्याच्यामध्ये बघा पॅच येतात. तर ब्लाऊज च्या बाहीवरती आपल्याला हे पॅच जोडायचे असतात. तर अशा वेळेला आपल्याला काय करायचं आहे, कशा पद्धतीप्रमाणे हा पॅच जोडायचा किंवा त्याला हा बाहीवरती जोडताना काय काळजी घ्यायची, तर किती सुंदर पद्धतीप्रमाणे हा आपल्याला सिंपल ब्लाऊज जरी असेल तर तो कशा पद्धतीप्रमाणे मी वर्क करून त्याला सुंदर बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे पूर्णपणे. तर हा ज्या वेळेला मी माझ्या लक्षात आलं की नाही, हा ज्या वेळेला पॅच मी कट करायला घेणार त्यावेळी बरेचसेच धागे निघणार. तर धागे आपल्याला फोल्ड करून त्याच्यावरती शिलाई पण मारता येणार नाही, कारण की तो तो वेगळा होता, तुम्ही पाहिला असेल, किंवा त्याला कडेने ह्या साईडला डिझाईन होती. तर पहिल्यांदा मी इथं काय केलं बघा, हा बाहीची कटिंग करून घेतली. जेवढी बाहीची साईज असेल त्या पद्धतीप्रमाणे मी कटिंग करून घेतलं. अस्तरवरती सरळ भागावरती मी अस्तर ठेवलं, खालून एक शिलाई करून घेतली. शिलाई करून झाल्यानंतर आतमध्ये आपल्याला काय करायचं, अस्तर आतमध्ये फोल्ड करायचं आहे आणि वरून एकदा परत आपण सरळ टीप मारून घ्यायची आहे. आणि आपल्याला इथे पूर्णपणे काय करायचं आहे, व्यवस्थित अस्तर आणि आपलं मेन फॅब्रिक शिलाई करून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर आपण हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आपण पूर्णपणे मेन फॅब्रिकवरती शिलाई करून घ्यायची आहे. आणि एक्स्ट्रा मार्जिन आहे ते आपण नंतर कट करून टाकायचं. झालं. आता आपल्याला मगाशी मी तुम्हाला दाखवलं हा पॅच, हा पॅच हा साईडला असे दोन पॅच होते. तर बाहीवरती आपल्याला हे पॅच आपल्याला अटॅच करायचे आहे. तर इथे बघा मी अगरबत्ती घेतलेली आहे आणि अगरबत्तीच्या कडेने आपल्याला जो कपडा आहे म्हणजे आपल्याला त्या पॅचच्या कडेला बघा आपण तो पॅच व्यवस्थित अगरबत्तीच्या साह्याने व्यवस्थित आपण तो सेपरेट करून घ्यायचा आहे. व्यवस्थित म्हणजे थोडे थोडेसे ठिपके व्यवस्थित असे लावत यायचं आहे. म्हणजे काय करायचं आपल्याला, कारण की जर मी बघितलं पहिल्यांदा कटिंग केलं तर त्याचे दो धागे असे निघतात आणि तो व्यवस्थित कट पण होणार नाही. मी हे बरकाय बारकाईने बघितलं. मग त्याच्यानंतर माझ्या डोक्यात ही कल्पना आली की बाबा आपण अशा पद्धतीप्रमाणे त्याचं जर तो सेपरेट केला तर तो व्यवस्थित होतो आहे. मग त्या पद्धतीप्रमाणे मी सेपरेट केला एक, आणि त्याच्यानंतर हा दुसरा व्हिडिओ करताना हा व्हिडिओ तुमच्याबरोबर मी शेअर केलेला. म्हणजे आता बऱ्याचशा साड्यांवरती अशा पद्धतीप्रमाणे सेपरेट तुमच्याकडे पॅच देतात बघा, हे मशीनवरती तयार केलेले पॅच आहेत आणि एका साईडला त्यांनी ते दिलेले असतात पॅच. त्या पद्धतीप्रमाणे इथे बाहीचं काही कटिंग होत नाही, बाही एका साईडला असते, हे दोन पॅच एका साईडला असतात. त्या पद्धतीप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, हे पॅच कशा पद्धतीप्रमाणे आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत बघा. अशा पद्धतीप्रमाणे मी अगरबत्तीचा वापर करून जास्त पण नाही, फक्त थोडीशी काजळी वगैरे धगेल याचं लक्षात घ्यायची बरं का. आणि त्याच्या पद्धतीप्रमाणे आपण साईडला व्यवस्थित असं थोडे थोडे टिपके हे करून व्यवस्थित तो पॅच काढून घ्यायचा आहे. थोडी थोडी सावकाश करायचा आहे, घाई गडबड करायची नाही, व्यवस्थित आपण हा, कारण की थोडासा आतमध्ये जर गेला तर ते पॅचला हे होऊ शकतं, काळा वगैरे येऊ शकतं, मग ही काळजी घ्यायची. त्याच्या पद्धतीप्रमाणे व्यवस्थित आपण हा काढून घ्यायचा. हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे पूर्णपणे मी सेपरेट करून घेतलेला आहे, कुठेही माझा व्यवस्थित आलेला आहे. तर सावकाश थोडं थोडंसं ज्यावेळी अगरबत्तीला काजळी येते त्यावेळेला अगरबत्ती विझवायची, परत चालू करायची आणि परत मग थोडं थोडंसं हे करत आपण हे बघा सावकाश अशा पद्धतीप्रमाणे, जास्त पण हे करायचं नाही त्याला, अशा पद्धतीप्रमाणे, कारण की धागे जे असतात ते धागे आपण त्याला सेपरेट करायला किंवा आतमध्ये सुद्धा फोल्ड करू शकणार नाही, मशीनचं वर्क आहे. आता आपण काय करायचं आहे, बाही दोन्ही अशा ठेवून घ्यायच्या. बाही दोन्ही ठेवून घेतल्यानंतर उजव्या साईडची बाही आणि आपण डाव्या साईडची बाही आपल्याला जोडताना पॅच कशा पद्धतीप्रमाणे जोडला पाहिजे हे लक्षात घ्यायचं, कारण की पहिल्यांदा मध्य सेंटरवरती मार्किंग करून घ्यायचं, म्हणजे मध्य पकडायचा, मध्यवर्ती मार्जिन मार्किंग केलं खडूच्या साहाय्याने, मार्किंग करून झाल्यानंतर अशा पद्धतीप्रमाणे हा पॅच ठेवून घ्यायचा आहे. आता पॅच ठेवून घेतल्यानंतर जेवढा आपल्याला मशीनवरती शिलाई करता येईल तेवढी शिलाई करून घ्यायची पहिल्यांदा, आणि नंतर जो राहिलेला तिथे जर थोडे थोडे स्टोन आहेत तिथे आपण हात शिलाई घालून घ्यायची. आता बघा अशा पद्धतीप्रमाणे जेवढा मशीनवरती होतो तेवढा मी पहिल्यांदा शिलाई करून घेतली, आणि शिलाई करून झाल्यानंतर हे बघा अशा पद्धतीप्रमाणे झालं. तर हे बघा आता त्याच्यानंतर आता जो साईडला वरती जो कोयरी आहे त्याच्यावरती आपण हात शिलाई घालायची. आता इथे बघा मी खालच्या साईडला हा फेविगम आहे त्याच्या साहाय्याने मी ही स्टोनची लेस जोडणार आहे. सहजपणे ही मार्केटमध्ये तुम्हाला कमीत कमी वीस रुपये मीटरने मिळते बघा, वीस. आता ही डबल स्टोनची आहे त्या पद्धतीप्रमाणे ही मी आणलेली आहे, पंचवीस रुपये मीटरनं आणलेली आहे. हे बघा अशा पद्धतीप्रमाणे ही मी अशा पद्धतीप्रमाणे जोडून घेणार आहे पहिल्यांदा गमने, आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे सुईच्या धाग्याने जशी आपण हात शिलाई घालतो त्या पद्धतीप्रमाणे आपण कस्टमरला द्यायच्या अगोदर तिथे पूर्णपणे हात शिलाई घालून घ्यायची आहे, हे लक्षात घ्यायचं. कारण की बऱ्याचशाच गमने कमीत कमी तुम्ही संध्याकाळी केल्यानंतर सकाळपर्यंत तशीच ठेवा ती बाही आणि उद्या सकाळी जोडायला घ्या, म्हणजे ती पूर्णपणे बाही व्यवस्थित गमने चिकटते. आणि त्याच्यानंतर बाही पूर्णपणे सगळी जोडून झाल्यानंतर तुम्ही त्याच्यावर हात शिलाईसुद्धा टाके घालू शकता. कारण की पूर्णपणे एक रात्र त्याला सुकायला वेळ द्यायचा, म्हणजे ती व्यवस्थित चिकटते. हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे आपण थोडे थोडे कट करून आपण इथे ही जोडलेली आहे. आता गम पण जोडताना एक काळजी काय करायची, जास्त पण गम जोडायचा नाही आहे. तर मी मगाशी थोडं थोडंसं मार्किंग करून घेतले, तुम्हाला फक्त दाखवतो मी कशा पद्धतीप्रमाणे हे मार्किंग करून घेतलेलं आहे ते. हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे मी त्रिकोण आखून घेतलेले आहेत आणि त्रिकोणाच्या मध्य सेंटरमध्ये अशा पद्धतीप्रमाणे बघा हे हे आपल्याला चौकोन दिसत आहेत बघा, मध्ये त्रिकोण हे असे तयार झालेले आहेत. हे त्रिकोण व्यवस्थित त्याच्यावरती आपल्याला जे आता ह्या कोयरीवरती आपल्याला जे बारीक खडे दिसत आहेत ते खडे मी मार्केटमधून आणलेले आहेत आणि ते खडे आपल्याला आता इथे पूर्णपणे बाहीवरती पूर्णपणे आपल्याला व्यवस्थित हे जोडायचे आहेत. तर कशा पद्धतीप्रमाणे जोडायचे बघा, मध्य सेंटर पकडून मी अशा पद्धतीने घेतलेले बघा, प्रत्येक हिस्सा मध्यमध्ये पकडत जायचं. हे बघा असं आता हे अशा पद्धतीप्रमाणे पकडत आता गम मी लावलेला आहे. आता ज्या मी ते स्टोनचे खडे आणलेले आहेत त्या पद्धतीप्रमाणे हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे मी स्टोनचे खडे आणलेले आहेत ते व्यवस्थित आपण अशा पद्धतीप्रमाणे थोडी थोडी सावकाश आपण, कारण गम पण जास्त हे करायचं नाही, नाहीतर तो ब्लाऊजवरती व्यवस्थित होत नाही, खराब दिसतो. त्या पद्धतीप्रमाणे व्यवस्थित आपण हा थोडा थोडा गम लावून हा टिकल्या जोडायच्या आहेत. बघा ह्या हे स्टोनचे खडे आहेत, म्हणजे हे मार्केटमध्ये तुम्हाला सह सहज उपलब्ध होतात. हे एक तोळ्यावर मिळतात, कमीत कमी तीस चाळीस रुपये एक तोळा मिळतो. त्या पद्धतीप्रमाणे हे मी आणलेले आहेत आणि मला ह्या दोन साड्यांवरती सेम अशाच पद्धतीप्रमाणे हे स्टोनचे खडे लावायचे आहेत, त्या पद्धतीप्रमाणे मी हे आणलेले आहेत बघा. तर असे आपण लावून घ्यायचे आणि हे बघा थोडासा वेळ लागेल पण सावकाश पद्धतीप्रमाणे आपण हे जोडायचे आहेत. त्याच्यानंतर तुम्ही काय करायचे, आता तुम्ही थोडे सावकाश ठेवून घेतले, त्याच्यानंतर टाचणी वगैरे घ्यायची, त्याने थोडेसे असे दाबून बसवायचे म्हणजे ते व्यवस्थित पॅक बसतात. हे बघा बरेचसेच मी जोडून घेतलेले आहेत, त्या पद्धतीप्रमाणे आपल्या कोयरीवरती पण बसवलेले आहेत. तर मैत्रिणींनो, ही तुम्हाला माझी स्लीवची डिझाईन कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. नवरीच्या साखरपुड्यासाठी मी तयार केलेली आहे. अशा पद्धतीप्रमाणे कितीही सिंपल असली तर त्याला मी हा लुक दिलेला आहे. तुम्हाला कसा वाटला हा लुक माझा, ही माझी कल्पना कशी वाटली नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींच्या बरोबर. रात्रभर सुकून ठेवून मी बघितलं बघा, तुम्हाला चेक केलं कुठेही पडत नाहीत काय नाहीत, किती सुंदर आपली स्लीव्स तयार झालेली आहे. आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.